राज्याला मुंबई राज्य असताना तीन अध्यक्ष मिळाले. गणेश वासुदेव माळवणकर, कुंदनमल फिरोदिया, दत्तात्रय कुंटे. आणि द्विभाषिक मुंबई राज्य आलं त्याला सयाजी लक्ष्मण सिलम. आणि नंतर ज्यावेळेस साठ पासून आपलं राज्य आलं, सयाजी सिलम, त्र्यंबक शिवराव भारदे, त्र्यंबक भारदे परत शेषराव वानखेडे, दौलतराव उर्फ बाळासाहेब देसाई, शिवराज शिवराज विश्वनाथ पाटील, प्राणलाल होरा, शंकर दिघे, शंकर चिमाजी जगताप, शंकरराव जगताप, मधुकरराव चौधरी. आणि आम्ही ज्या वेळेसपासून या सभागृहात आलो, अध्यक्ष महोदय, दत्ताजी शंकर नलावडे नाही यांच्यानंतर आलो आम्ही. मनोहर जोशी साहेबांचं सरकार होतं, सेना आणि भाजपाचं. त्यावेळेस दत्ताजी नलावडे साहेब, नंतर अरुण अरुणलाल गुजराती. म्हणजे ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा मुख्यमंत्री महोदय, आम्ही आमची जी बॅच आहे नाईन्टी नाईनची, या नाईन्टी नाईनला आलो त्यावेळेस अरुण गुजराती साहेब झाले, कृष्णराव म्हणजे बाबासाहेब कुपेकर साहेब झाले, दिलीपराव वळसे पाटील साहेब झाले, हरिभाऊ बागडे साहेब, नंतर पटोले साहेब, आणि पटोले साहेबांच्या नंतर आपण तीन जुलै दोन हजार बावीसला पहिल्यांदा या सभागृहाचे अध्यक्ष झाला. आणि आता पुन्हा एकदा तुम्ही या सभागृहाचे अध्यक्ष या ठिकाणी झालेला आहे. अध्यक्ष महोदय, काँग्रेस पक्षाला आतापर्यंत पटोले साहेब, काँग्रेस पक्षाला तुमच्यासह चौदा वेळा आतापर्यंत या पदावरती मान राखण्याचा संधी मिळालेली आहे, चौदा वेळा. त्याच्यानंतर शिवसेना पक्षाला एक वेळा संधी मिळाली आणि भारतीय जनता पार्टीला हरिभाऊ बागडे साहेब आपला अर्धा कालावधी आणि आता पुन्हा एकदा तिसऱ्यांदा, म्हणजे तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे पक्षीय म्हणून म्हणत नाही, परंतु या पक्ष संधी ज्या मिळालेल्या आहेत ते या ठिकाणी मी सांगतो. आपण सभापती अध्यक्ष महोदय, काय म्हणजे माग मागचे सहा वर्ष मला वरती पाठवल्यामुळं सभा अध्यक्ष महोदय कधी कधी सभापती शब्द येईल म्हणून मला क्षमा करा, परंतु आपलं सर्वात महत्वाचं काम जर कोणतं पाहता पाहता आलं मला स्वतःला, तर इंग्रजी या भाषेवरती जे प्रभुत्व आपलं आहे, अनेक डिबेटमध्ये मी पाहिलं, अनेक वेळा बोलताना पाहिलं, टीव्हीवरती पाहिलं, तर हंड्रेड पर्सेंट मनापासून आपलं अभिनंदन करतो की त्या भाषेवरचं प्रभुत्व हे शंभर टक्के तुमचं अतिशय चांगलं आहे असं आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालं. डबल ग्रॅज्युएट आपण त्या ठिकाणी आहेत आणि मध्ये थोडंसं वाईट वाटलं होतं सभापती महोदय, आमच्या पक्षाच्या वतीनं लोकसभेला आपण जाता का काय अशी शंका निर्माण झाली, कारण तुम्ही मोटरसायकलवरती फिरताना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी पाहिलं वरळीच्या त्या छोट्या छोट्या गल्ल्यामध्ये आशिष शेलार साहेबांनी बहुतेक तुम्हाला फिरायला लावलं होतं का काय मला माहिती नाही, परंतु त्यावेळेस तिकडं तुम्ही फिरायला लागला.
आशिष शेलार साहेबांनी फिरणं थांबवलं.
हा, थांबवलं का? नाहीतर मला वाटलं देवेंद्रजींनी तुम्हाला सांगितल्यावानी दिसतंय आणि तुम्ही लोकसभेत जाता का काय, आणि येणाऱ्या विधानसभेच्या कालावधीमध्ये एका उच्च शिक्षित, उच्च दर्जा असलेला आणि ताकदीचा माणूस पुन्हा एकदा या वरच्या चेअरवरती आम्हाला पाहायला मिळणार नाही का, अशी सुद्धा शंका त्या ठिकाणी मनामध्ये मला वाटली होती. परंतु आपण परत एकदा त्या पुन्हा एकदा त्या चेअरवरती बसलेला आहात. रामशास्त्री प्रभुणेंचं नाव आम्ही या जागेसाठी घेतो. अध्यक्ष महोदय, पेशव्यांच्या दरबारी असून सुद्धा खुद्द रघुनाथराव पेशव्यांनाच देहांत प्रायश्चित सुनावणारे हे रामशास्त्री प्रभुणे, रामशास्त्री प्रभुणेंचाच निष्पृहपणा जो न्यायदानातला तो आजही गणला जातो. अध्यक्ष महोदय, थोरले माधवराव पेशवे यांच्या मृत्यूनंतर त्यांचे लहान बंधू नारायणराव यांची पेशवेपदी असताना रघुनाथराव यांच्या मार्फत जे कारस्थान रचले गेले त्यामध्ये नारायणराव पेशवे यांचा खून झाला, रघुनाथराव पेशवेपदी आले. पण माणूस कितीही उच्च पदावर असला तरी सर्वांना समान न्याय असला पाहिजे हे तत्व आजकाल कागदोपत्री दिसतं, परंतु त्यावेळेस मात्र रामशास्त्रींनी सोडलं नाही आणि त्या रघुनाथरावां म्हणजे खुद्द गुन्हेगार जे होते त्या गुन्हेगारांना देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा दिली. तशी मागच्या अडीच वर्षामध्ये एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आपण या पदावरती बसलेले असताना या पदाचा अवमान अवहेलना किती करावी? सभापती महोदय, इतक्या खालच्या दर्जाचं या पदाच्या बाबतीमध्ये जे मागच्या अडीच वर्षामध्ये काही पक्षाचे प्रवक्ते बोलत होते, इतकं चुकीचं मला वाटतं अध्यक्षपदाच्या बाबतीमध्ये या देशात कधी बोललं गेलं नसेल. पण तरीही सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत जे प्रवक्ते काही येतात, आता मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री म्हणाले विश्व प्रवक्ते वगैरे, पण हे प्रवक्ते येऊन कोणत्या पदावरती कोणत्या पदाला नावं ठेवावं याचं सुद्धा भान गेल्या अडीच वर्षामध्ये ठेवलं गेलं नाही. अध्यक्ष महोदय, अशी चुकीची पद्धतीची अतिशय खालच्या दर्जाची काही पक्षाच्या प्रमुखांची वक्तव्य तुमच्याबद्दल ऐकली, त्यावेळेस खूप वाईट वाटलं मनाला की अरे बाबा, तुम्ही आमच्या आत्ताच्या मुख्यमंत्र्यांना काय बोलायचं ते बोललात, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना काय बोलायचं ते बोललात, परंतु जे पद अतिशय महत्वाचं आहे, क्रमांक एकचं पद आहे या विधानसभेमध्ये, त्याच्यावरती सुद्धा इतक्या खालच्या दर्जावरती जे लोक बोललेले, जे पक्षप्रमुख बोललेले, जे विश्व काय म्हणतात ते सकाळ सकाळ बोलणारे, उठलं की चालू करणारे, हा भुंगा, सुबह का भुंगा, दुपार का भुंगा आणि संध्याकाळ का भुंगा, हे जे लोक बोललेले यांनी किमान समाजाची माफी मागितली पाहिजे, या महाराष्ट्राची माफी मागली पाहिजे, तेरा कोटी जनतेची माफी मागितली पाहिजे. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीचे चुकीचे वक्तव्य या लोकांनी त्या ठिकाणी केलेले. आणि अध्यक्ष महोदय, राज्याचे मुख्यमंत्री बोलले, जयंतराव पाटील साहेब त्या बाबतीत बोलले, मला वाटतं अजितदादा सुद्धा बोलले. खरोखर या सभागृहाची गरिमा फार उंच आहे हो. अध्यक्ष महोदय, आम्ही नव्याण्णव पासून या सभागृहामध्ये आलो, कामकाज पाहतो, परंतु दिवसेंदिवस कामकाजाचा दर्जा अतिस्पीडचा.